राम राम मंडळी मंडळी सासवडकरांचं भव्य दिव्य असं पंच मैदान छत्रपती केसरी दोन हजार पंचवीस सासवड, जिल्हा पुणे या ठिकाणी पार पडले. या मैदानात बरंच काही घडले. कोणतरी हरून सुद्धा जिंकला तर कोणतरी जिंकून सुद्धा हरला. कोणाचं तरी नाव गाजलं तर कोणीतरी मैदान गाजवलं. बरंच काही घडले. नक्की काय घडलं हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, छत्रपती केसरी मैदानात अठ्ठेचाळीस गट सुटले आणि अठ्ठेचाळीस गट सुटले असताना गटाचा निकाल देण्यात आला. या गटाच्या निकालात बऱ्यापैकी टॉपच्या गाड्याच गटपास झाल्या. अठ्ठेचाळीस गट गटांचा निकाल देत असताना निकाल, निकाल आणि निकाल. गटपास होऊन सेमीसाठी पात्र झालेली गाडी सनी ड्रायव्हरची गाडी. गटपास होऊन सेमीसाठी पात्र झालेली गाडी सनी ड्रायव्हरची गाडी. या मैदानात काल फक्त एकच नाव गाजले, ते म्हणजे सनी ड्रायव्हरचं. खरंच सनी ड्रायव्हरचं कौतुक केलं पाहिजे. एकच नाव नाव गाजलं, एकच नाव पकडण्यात आलं, फक्त सनी ड्रायव्हर, सनी ड्रायव्हर आणि फक्त सनी ड्रायव्हर. त्यानंतर या मैदानात नऊ सेमी सुटली आणि त्यातीलच एक आठवा सेमी. आठव्या सेमीमध्ये एक एकाच सेमीत धावणार होत्या एकाच धावणीच्या दोन गाड्या. आ तास क्रमांक एकवरती होती कबीर आणि सासवड सासवडचा तेजा आणि तास क्रमांक तीनवरती होता बकासूर आणि चंद्रची गाडी. कालांतराने आठ सेमी क्रमांक आठ सुटला. सेमी आठमध्ये तास क्रमांक दोनवरची गाडी आणि तास क्रमांक तीनवरची गाडी या दोन गाड्यांमध्ये लढत चालू झाली आणि ही लढत निकाल रेषेपर्यंत काटाकीर अशी लढत झाली आणि शेवटी निकाल घेतला तास क्रमांक दोनवरच्या गाडीने. आणि सगळीकडे एकच चर्चा चालू झाली, बकासूर आणि चंद्राची गाडी हरली आणि बकासूर प्रेमी नाराज झाले. पण निकाल लगेच न देता निकाल पेंडिंग ठेवण्यात आला. त्यानंतर हाच निकाल गेला मैदानाच्या तिसऱ्या डोळ्याकडे, म्हणजेच ड्रोनकडे. ड्रोनने निकाल बघण्यात आला आणि निकालात असं दिसलं की दो तास क्रमांक दोनवरची गाडी फॉल झालेली आहे, तास क्रमांक दोनची गाडी तासात गेलेली आहे आणि निकाल देण्यात आला. निकाल, निकाल आणि निकाल. सेमी आठचा निकाल. तास क्रमांक तीनवरून धावलेली गाडी बकासूर बकासूर आणि चंद्राची गाडी, त्यांचे ड्रायव्हर बबलू चाचा. तर मित्रांनो, या मैदानात बकासूर हरून सुद्धा जिंकला. त्यानंतर आली फायनलची वेळ. गणेश जयंतीनिमित्त ब आयोजित केलेलं भव्य दिव्य सोपंच मैदान सासवडकरांचं छत्रपती केसरी दोन हजार पंचवीस या मैदानातील फायनल सुटला आणि फायनलमध्ये पब्लिकने धावत होती गाडी ती म्हणजे भुंगा आणि पाखऱ्याची गाडी. मध्ये धावत होती बकासूर आणि चंद्राची गाडी, तर पलीकडे धावत होती कॉकटेल आणि वादळची गाडी. फायनल सुटला.
आणि निकाल रेषेवरती निकाल घेतला भुंगा आणि पाखरेने, पण इथे सुद्धा निकाल गेला तिसऱ्या डोळ्याकडे म्हणजेच ड्रोनकडे. ड्रोनकडे पा ड्रोनने पाहिल्यानंतर असं दिसलं की भुंगा आणि पाखऱ्याची गाडी, त्यातील पाखऱ्या तासात गेलेला आहे. त्याचबरोबर बकासुर आणि ते चंद्राची गाडी ही सगळा सुद्धा गाडी फॉल झालेली आहे. आणि निकाल घेतला फायनलचा निकाल. निकाल निकाल आणि निकाल. छत्रपती केसरी मैदानातील एक नंबरचा मानकरी वादळ आणि कॉकटेल. आणि अशा पद्धतीने कडेने कडेने पळून सुद्धा एक निक एक नंबरचा निकाल घेतला, पण फॉल झाल्यामुळे त्यामुळे भुंगा आणि पाखऱ्याची गाडी हरलेली. आणि अशा पद्धतीने जिंकून सुद्धा हरली ती गाडी भुंगा आणि पाखऱ्याची गाडी. तरीसुद्धा मित्रांनो या मैदानात बा विठ्ठलनानी मैदान गाजवलं. ते कसं तर कडेने पळून पळून सुद्धा एक नंबर घेणे सोपं नाही, पण गाडी फॉल झाल्यामुळे निकाल दुसऱ्याच गाडीला दिला. असं मित्रांनो नियम आहेत, खेळ आहे, खेळात काही घडू शकतं. हरलेले सुद्धा जिंकतात, जिले जिंकलेले सुद्धा हरतात. पण याच मैदानात विठ्ठलनाना पाच हजार रुपयांचं बक्षीस देण्यात आलं नांदेड सिटी जीवनाप्पा यांच्याकडून. तर या मैदानात एक एक नाव गाजलं ते म्हणजे सनी ड्रायव्हरचं, आणि मैदान गाजवलं विठ्ठल नानांनी. हरून सुद्धा जिंकला बकासूर, जिंकून सुद्धा हरले भुंगा आणि पाखऱ्या. तर मित्रांनो असं हे सासवडकरांचं मैदान छत्रपती केसरी दोन हजार पंचवीस पार पडलं. तर या मैदानाबद्दल तुमचं मत काय हे कमेंट करून नक्की सांगा. तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेटसह भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.